तिसरा थर या ठिकाणी अगदी सुरक्षितपणे लावलेला आहे बघा. चौथ्या थराची चढाई चालू आहे. सुंदर असा मनोरा आणि सुंदर असं नियोजन. चौथा थर लावलेला आहे, थरावर थर, उंचच उंच असा मनोरा. पाचव्या थराची चढाई चालू आहे. अगदी डोळ्याचे पारणे फेडतील असे उंच असा मनोरा. चौथ्या थरी पूर्ण झालेला आहे आणि पाचव्या थराची चढाई बघा. सहावा थर, वाह! बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. वा वा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सुंदर असं प्रात्यक्षिक, सुंदर असा मनोरा. आणि अजून एक बाल गोविंदा पथक आहे बोरशादेव. तिसरा थर झालेला आहे, चौथ्या थराची चढाई चालू आहे बघा. थरावर थर, उंचच उंच असा मनोरा. वा, चौथा थर झालेला आहे आणि पाचव्या थरावर आमचा गोविंदा चाललाय बघा. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. पाचवा थर झालेला आहे. बाकीच्या गोविंदा पथकाने सहकार्य करा. वा, सुंदर असं थर आहे. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. असती असती असती. वा वा, असती उतरा, असती असती. दुसरा थर झालेला आहे आणि तिसऱ्या थराची चढाई चालू आहे. सुंदर असा मनोरा. बघा, तिसरा थर झालेला आहे, थरावर थर आणि चौथा थर चाललाय बघा. हा बोरशादेव गोविंदा पथकाचा चौथ्या थराचे हा मनोरा आहे. सुंदर असा मनोरा, सुंदर अशी कवायत.
वा, या ठिकाणी बोरशादेव गोविंदा पथकाचा हा सुंदर असा मनोरा, सात थर लावलेले आहेत बघा. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. वा वा, त्या लहान घ्याची पण कमाल आहे. मला वाटतं सुंदर सलामी दिलेली आहे. अगदी हा दुसरा प्रयत्न आहे आणि पहिला प्रश्न यशस्वी झाला होता आणि दुसऱ्या प्रयत्नामध्ये दुसरा थर आहे. तिसऱ्या थराची चढाई चालू आहे. तिसरा असा सुंदर थर या ठिकाणी लागलेला आहे आणि चौथा थर सुंदर असा मनोरा.
ए सिद्धी, छत्री बंद कर. ए सिद्धी,
वा, पाचवा थर आहे, सहावा थर आहे बघा.
ए सिद्धी बाहेर ये.
सहा थर लागलेले आहे. वा वा वा, धन्यवाद. सुंदर असा सहावा थरावर हंडी फोडलेली आहे. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की.